नमस्कार मंडळी, प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण सर्वजण 75वा प्रजासत्ताक दिन आज साजरा करत आहोत. त्याप्रमाणे दिवसामध्ये तेवढंच चैतन्यही आहे आणि हे प्रत्येक वेळेस आपल्याला जाणवतं. लहानपणापासून असे नका, जेव्हा आपल्याला आठवण येते, जेव्हा आपण शाळेत जात असताना ऐकू येणारी गाणी असतील, कडक इस्त्री करून घातलेला गणवेश असेल किंवा ती रांगोळी असेल, रंगीत तालीम असेल, सगळं काही वेगळंच असतं आणि एक उत्साह आणि एक स्फूर्ती आपल्याला मिळालेली असते. आणि हीच भावना आपल्या राष्ट्राबद्दलची ही भावना सर्वांच्या मनामध्ये अशीच तेवत असावी, अशाही मी सर्वांना शुभेच्छा देते. तर आज आम्ही सुद्धा प्रजासत्ताक दिन साजरा करून आमच्या गावाकडे निघालो आहोत. पण त्याच्यात आम्हाला आज योग आला आहे की आम्ही पुण्यनगरी विठुरायाच्या पंढरपुरामध्ये आम्ही जात आहोत. तर हा आहे टेंभुर्णी पंढरपूर रोड. तर तेच <clears throat> या दिवशी विठुरायाचंही भेट घेण्याचा योग आलेला आहे. तर खूप छान वाटतंय प्रजासत्ताक दिन आणि आपल्याला विठुरायाचं दर्शन मिळतंय. हा सगळा विलक्षणच योग. आणि असंच आपलं या दिवसादिवशी गीतातून शुभेच्छा देऊ वाटतात, जे की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्या सुंदर शब्दांमध्ये भारतमातेसाठी लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामधील चार ओळी जे की त्यांनी असं आपलं जीवन त्यागमय तर केलंच होतं स्वातंत्र्यासाठी, पण शब्दातून सुद्धा खूप छान त्यांनी वर्णन केलेलं आहे की भारतमाते तुझ्यासाठी जर माझं मरण आलं तर ते माझ्यासाठी माझं जगणं असेल आणि जर मी तुझ्याशिवाय जगत असेल तर ते जीवन निरर्थक आहे किंवा ते माझं मरण आहे. तर ते त्यांनी जयोस्तुते ह्या गाण्यामध्ये खूप छान लिहिलेलं आहे आणि लता मंगेशकर यांनी खूप छान असं ते म्हणलेलं आहे. तर मला त्या गाण्याचे दोन कडवे किंवा एकच कडवं असं मला म्हणू वाटतं, ते मी म्हणते. हे अधम रक्त रंजिते, हे अधम रक्त रंजिते सृजन पूजिते, हे अधम रक्त रंजिते सृजन पूजिते, श्री स्वतंत्रते स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. तुझसाठी मरण ते जनना, तुझ वीण जनन ते मरण तुझ सकल चराचर शरण, चराचर शरण. श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. जयोस्तु ते, जयोस्तु ते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे, वन्दे, वन्दे. पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा. 75वा प्रजासत्ताक दिन चिरायू हो. धन्यवाद.